नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. येवलेवाडी येथील काचेच्या कारखान्यात काचेचे स्लाइड उतरवून घेत असताना बांधलेला बेल्ट तुटल्यानं काचेचे स्लाइड अंगावर पडले. त्यात काचेचे तुकडे अंगात शिरून चार कामगारांचा मृत्यू झालाय. अन्य दोन कामगार जखमी झालेत. पवन कुमार वयवर्ष चाळीस, धर्मेंद्र सत्यपाल कुमार वयवर्ष चाळीस, विकास गौतम वयवर्ष तेवीस, अमित कुमार वयवर्ष सत्तावीस अशी मृत्युमुखी पडलेल्या कामगारांची नावे आहेत. घटनेत मोडेसर कोळी आणि जगतपाल कुमार हे गंभीररित्या जखमी झालेत. ही घटना येवलेवाडीतील इंडिया ग्लास सोल्युशन या कंपनीत दीड वाजता घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार इंडिया ग्लास सोल्युशन या ठिकाणी मोठमोठ्या काचा आणल्या जातात, त्यावर प्रक्रिया केली जाते, त्यानंतर या विक्रीसाठी बाजारात पाठवले जातात. रविवारी दुपारी काचेचा एक ट्रक कारखान्यात आला होता. या ट्रकमधील काचेचे स्लाइड खाली उतरवण्यात येत होते. हे काचेचे स्लाइड उतरवत असताना त्याला बांधलेला बेल्ट अचानक तुटला आणि आतील सर्व काचा कामगारांच्या अंगात घुसल्या. यात चार कामगारांचा मृत्यू झाला. दोघा जणांवर उपचार करण्यात येत आहेत. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी या अपघाताची माहिती घेऊन आवश्यक त्या सूचना केल्या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.